नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एकदा नारळी पौर्णिमेचा आणि रक्षाबंधनचा कार्यक्रम म्हणजे संपूर्ण आपले आगरी कोळी बांधव दर्याला सोन्याचा नारळ देतात. मित्रांनो, सोन्याचा नारळ ज्यांना कोणाला पॉसिबल असतात ते देतात, पण नक्कीच एक मान सन्मान आणि जे आपण सोनं दर्यातनं काढतो ना ते काहीतरी प्रमाणात देण्याचा प्रयत्न आपला हा समाज करत असतो. तर चला दाखवतो आपल्या नंदींची मिरवणूक आणि खूप सारे आगरी कोळी बांधव एकत्र आलेले आहेत आणि इतर जातीची. तर चला जाऊया, बघूया आज कशा प्रकारे मिरवणूक होते. चला मित्रांनो, आता आपण नंदी बघणार आहोत. समोरच्या साईडला पिस्टन.
चला या इकडे. ए राजन, पटकन जा पुढे.
मित्रांनो, समोरच आहे आपला मान भारत केसरी हरण्या. पिस्टन 2211. खूप सारी गर्दी आहे आणि आपल्या इकडं युट्यूब फॅमिलीमधनं सगळी पोरं आहेत. भाई, युट्यूब फॅमिलीमधनं सगळी झाले आहेत. भाई, बरंच ना? अरे हा, बरंच ना? आपला हरण्या बबलू दादाचा. काय दादा, लवकर आलं का? हरण्यासोबत फोटो काढण्यासाठी फुल क्रेज, फुल गर्दी. मित्रांनो, सगळी मंडळी मस्त एकदम फोटो वगैरे काढून घेतात. या समोरच्या साईडला हरणे आहेत, आपले संपूर्ण आगरी कोळी बांधव आहेत. इकडं पिस्टन.
सिस्टम फुल अग्रेसिव्ह आज. मित्रांनो, हरण्यासोबत तर गर्दी झाली. आपला भाऊ पण म्हटले. भाऊ नमस्कार, काय नाव? बरं आहेस ना? कसं वाटा? मया पण आलेला एन्जॉय करायला. चल पुढं. मित्रांनो, इथं पण आपली गर्दी बघायला भेटतं. बिंजोडचा बादशाह माथुर 1001 फायनली आलेला आहे. अहो, आमची म्हणेल ना. मित्रांनो, संपूर्ण मयूर समोर बाई, मथुरची हवा, मथुरची हवा. आता मथुरला सुट्टी नाही सध्या. सध्या मथुरला सुट्टी नाही. आमचा ब्लॉगर पण आले, ब्लॉगर तन्मय. आणि कान्हे मित्रांनो, फोटो काढायला गर्दी बघा इकडे जाम. <laughs> शुभम दा बाई, क गर्दी बेकार काम. हे बघ इकडे मथुर, नुसती मथुरची हवा आहे. मित्रांनो, भावे बिंजोडचे बादशाह पण आलेले आहेत. संपूर्ण आपली कल्याणची, कल्याण डोंबिवली परिसरातील सगळे नंदी आले. समोर मथुर आहे. आणि चला आता इकडे सोन्या पण आले. आता बघणार सोन्याला. मित्रांनो, समोर बजरंगाचा माऊली आहे. मित्रांनो, आपली आपली संस्कृती जपण्यासाठी आपले बैलगाडा म्हणजे बैलगाडी देखील आलेले आहेत. बघा कसे नंदी सजून आणलेत मस्त. मामा आरामात. मित्रांनो, सापाडची देखील मित्र परिवार आले. मस्त नाचताना एकदम. कल्याण भैरवाडीचा नारळ चालवलेला आहे आपल्या दर्याला अर्पण करण्यासाठी. कल्याणचा भोईरवाडा इथनं आलेली सगळी मित्रमंडळी.
मित्रांनो, जवळ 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 आता इकडे मथुर आहे, बाजूला सोन्या आहे. पुन्हा एकदा भेट झाली दोन्ही भावांची. दोन्ही कल्याण डोंबिवलीचे स्टार, बिंजोडचे बादशाह मथुर आणि सोन्या. आता थोड्या वेळापूर्वी बाजूबाजूला इकडे समोरच आहे हरण्या आपला आणि माथुर 1001. सगळे मुंबईचे किंग आहेत, किंग. मित्रांनो, पुन्हा एकदा आलोय आपण सोनेजवळ. बघा किती सारी गर्दी, कंटिन्यू फोटो करतात. पब्लिक बघा, पब्लिक इकडे सगळी युट्यूब फॅमिली मधनं ना, बाई बाई सगळी आहेत, सगळी नाद नाही, लहान्यांपासून मोठ्यापर्यंत सगळी जण. इकडे आपला भाई बनवले भाई, नाद नाही, नाद नाही. दादा बराच ना. मामा तर मामाला जाऊ, सगळ्यांना जाव. आपला सुट्टी मेकर सोन्याच्या काहो मामा आपल्याला बघायला भेटत, नाद नाही मामाचा. गोविंदा शेठ. संकेत भाई, काय बोलताय? एवढी सगळी मंडळी आज नारळी पौर्णिमेचे निमित्त आपल्याला बघायला भेटतं ना आगरी कोळी समाजाची.
आज आगरी कोळी समाज एकत्र येताना दिसला आणि त्यात बैलाची खूप क्रेज आहे, हे पण दिसून आला कल्याणमध्ये पण.
हा, त्याच मुंबईची सगळी आपली टॉपची बैल आली आणि कसं वाटतं?
एक नंबर आनंद होतोय, पण सर्व एकत्र आले तर अजून आनंद होईल.
100%. मग दादा, तुला कसं वाटतं?
खूप आनंद झाला बघून आज.
एक नंबर, मस्त. बघा सगळी जण आहेत, सोन्याची चाई समोरच. अरे सामर्थ्य म्हणायचे. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची, म्हणजे आपले मुख्यमंत्री आहेत ना, त्यांची जी योजना आहे ना, त्याचा लाभ उचलताना आपला हनुमान शेठ तो पण आहेत. म्हणजे वहिनी नक्कीच या योजनेचा लाभ घेतलेला आहे.
हा, वहिनीने फॉर्म भरले ना, त्याचे पैसे घ्यायला आलेले आहेत.
आणि आज 3000 आले ना आज. वडवलीचा किंग आहे, वडवलीचा बादशाह हनुमान शेठ.
मित्रांनो, एकवीरा आईचा मंदिर बनवलेलं आहे बघा. मित्रांनो, आगरी कोल्यांची होते भरती, जशी समित्र आलेले भरती. माथुरच्या सभोवताली गर्दी. मित्रांनो, मानाचा मैदान म्हणजे पुसेगाव हिंदकेसरीला आपला हरण्या एक नंबरचा मानकरी झालेला. ओरिजिनल हिंदकेसरी तसेच महान भारत केसरी हरण्या. तर मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच, कारण की आपण बघितले खूप सारी नंदी आणि त्यांची साज सजावट आणि आपण कशा प्रकारे रॅली केली आणि संपूर्ण आगरी कोळी समाजाची लोक एकत्र आली. तर याला मान देतात नारळाचा, म्हणतात की सोन्याचा नारळ टाकतात, पण नक्कीच या सोन्यासारख्या मनाची माणसं आपल्या आगरी कोळी समाजातली, म्हणजे बघा, ज्याला पॉसिबल आहे तो टाकतो, पण बाकीचे जे आपल्या नारळी पौर्णिमेचा जो सण आहे त्याच्यासाठी बरेचशा अशा वाड्या आहेत आपल्या, भोईरवाडी झाली, आणखी कोणती कल्याणमधली संपूर्ण लोक एकत्र आली आणि समुद्राला आपल्या खाडीला हा सोन्याचा नारळ देण्यासाठी गेलेले आहेत.